नमस्कार, Priyanka's kitchen तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तुम्हाला जर उपवासासाठी नेहमीचीच खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीने हा पदार्थ नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप छान आवडेल. तुम्ही ते पाहू शकता, मी इथे साबुदाण्यापासून हे sabudana balls आणि साबुदाणा स्टिक बनवलेले आहेत. एकदम मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ असे तयार होतात. यासोबत तुम्ही गोड दही देखील खाण्यासाठी घेऊ शकता. तुम्ही याचा आवाज पाहून घ्या. अशा पद्धतीने एकदम कुरकुरीत असे साबुदाणा स्टिक आणि sabudana balls तयार झालेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, आतमध्ये देखील एकदम पोकळ आणि मऊ असे हे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी नक्की आवडेल. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपल्याला साबुदाणा इथे भिजलेला घ्यायचा आहे. मी रात्री साबुदाणा दोन वेळा पाण्याने धुवून त्यानंतर यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून रात्रभर भिजवून घेतलेला आहे. एकदम मस्त असा हा इथे भिजलेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊयात. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा आणि एक लहान आकाराचे दोन बटाटे उकडून किसणीने किसून घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये हाताने चुरून देखील घालू शकता, पण अशा पद्धतीने किसून घातले की याला बाइंडिंग मस्त असं येतं. तर आपण हे बटाटे इथे मी दोन वापरले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. बटाटे इथे थंड झाल्यानंतरच यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्यानंतर एक चमचा जिरं. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर घालून घ्यायची आहे, साखर ऑप्शनल आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. इथे मी एक छोटी आकाराची वाटीने भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात. तुम्हाला जर उपवासासाठी कोथिंबीर आणि जिरं चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता याला चांगले मिक्स करून घेऊयात. हाताने थोडे प्रेस करत याचे आपल्याला पिठाचा सारखा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये लिंबाचा रस वापरला तरी देखील चालेल. बटाटेमुळे आणि शेंगदाण्याच्या मुळे याला एक छान असं बाइंडिंग येतं. तर अशा पद्धतीने आता हातावर थोडंसं याच्यातील मिश्रण घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने याच्या स्टिक्स तयार करून घ्यायचे आहेत. जर तेलामध्ये तुम्ही बनवलेले हे साबुदाणा बॉल स्टिक किंवा sabudana vade तेलामध्ये जर फुटत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने बाइंडिंगसाठी त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि बटाट्याचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने आपण अर्ध्या पिठाच्या स्टिक बनवून घेणार आहोत आणि अर्ध्या पिठाच्या बॉल्स तयार करून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये जर बाइंडिंग येत नसेल तर तुम्ही यामध्ये थोडा वरईचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. तर इथे हे बॉल्स आणि स्टिक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण तळण्यासाठी घेऊयात. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये स्टिक सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण स्टिक सोडून घेतला की याला अजिबात चमचा लावायचा नाही, नाहीतर त्या तेलामध्ये तुटू शकतात.
खूप जास्त देखील तेलामध्ये स्टिक सोडून घ्यायचे नाहीत, एकाच वेळी तीन ते चार घालून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला चांगलं तळण्यासाठी थोडा जास्त स्पेस मिळायला हवा. तर अशा पद्धतीने सुरुवातीला स्टिक सोडून घेतला की एक मिनिटभर अशाच पद्धतीने तळून झाली की आपण नंतर चमच्याने याला हलक्या हाताने अशा पद्धतीने परतून घेणार आहोत. तर तळताना खूप जास्त देखील घाई करायची नाही, नाहीतर वरून पटकन तळले जातात आणि आतमध्ये कच्चे राहू शकतात. तर आतपर्यंत अगदी साबुदाणा चांगला शिजला पाहिजे, त्यासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरती गॅसची फ्लेम ठेवायची आणि अशा पद्धतीने स्टिकला चांगला कुरकुरीत असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या स्टिक्स तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीपासून इथे तीन मिनिटं झालेली आहेत, स्टिकला मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता या स्टिक तेलामध्ये अजिबात तुटलेल्या नाहीयेत. तुम्ही देखील sabudana vade बनवताना जर तेलामध्ये तुटत असतील तर त्यामध्ये बाइंडिंगसाठी थोडासा बटाटा, शेंगदाण्याचं कूट एक्स्ट्रा घालू शकता आणि तरी देखील तेलामध्ये तुटत असतील तर त्यामध्ये तुम्ही वरईचं थोडंसं पीठ घालू शकता. आता अशाच पद्धतीने आपण सर्व स्टिक आणि जे साबुदाण्याचे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत ते चांगले तळून घेऊयात. तळताना खूप जास्त घाई करायची नाही, एकदम लो गॅसवरती जर तळला तर त्या आपण जे बॉल्स आणि स्टिक बनवणार आहोत ते एकदम तेलकट होऊ शकतात आणि खूप हाय फ्लेमवरती देखील तळायचे नाहीत, नाहीतर आतमध्ये कच्चे राहू शकतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व स्टिक्स आणि sabudana balls तळून घेऊयात. एकाच वेळी खूप जास्त देखील घालायचे नाही, अगदी तीन ते चार तेलामध्ये घालून तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता सर्व स्टिक आणि sabudana balls तळून झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये मऊसर असे हे तयार झालेले आहेत. यासोबत तुम्ही साबुदाण्यासोबत गोड दही किंवा त्यासोबत चटणी देखील खाण्यासाठी घेऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि येत्या आषाढी एकादशीला ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, लहान मुलांना देखील खूप आवडेल. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.